भारताला दुसरा पंतप्रधान ज्यांनी तीनदा पंतप्रधान पदाचं नेतृत्व सांभाळलं. भारतातील प्रत्येक लहान ग्रामीण खेड्यात लहान मुलांच्या तोंडी नाव असलेला चेहरा म्हणजे नरेंद्रजी मोदी, भारताचे पंतप्रधान. आज त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा. मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा दिवस खूप खास, कारण याच दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्म. मित्रांनो, गुजरात या राज्यातील वडनगर या गावामध्ये या मा- नरेंद्रजी मोदी यांचा जन्म. लहानपणापासूनच वडिलांना पान ठेला म्हणा, चाय टपरी म्हणा, यांच्यात त्यांना सहकार्य वडिलांना. तेथूनच थोड्या काळानंतर त्यांच्यामध्ये देशसेवेसाठी एक रुची. त्याच्यानंतर जर बघितलं तर त्यांचं जीवनचरित्र हळूहळू बदलत गेलं आणि त्यांनी आर एस एस जॉईन केलं. आर एस एसच्या मंचाला घेऊन त्यांनी देश पातळीवरती देशसेवेसाठी कामाला सुरुवात केली. आणि मित्रांनो, तो दिवस दोन हजार एक गुजरात या गुजरात राज्याचे मुख्यमंत्रीपद म्हणून त्यांनी पदभार सांभाळला. मित्रांनो, त्याच्यानंतर या नावाला कधीच रोखठोक झाली नाही. हा नाव नेहमीच यशस्वीरित्या देश पातळीवरती प्रत्येक गावात या नावाचं विचार, या नावात चर्चा नेहमीच बघायला मिळाली. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा एक दमदार नेतृत्व म्हणून दोन हजार चौदाच्या कॅम्पेनमध्ये ब्रँड अँबॅसेडर भारतीय जनता पार्टीचे, पंतप्रधान पदाचं एक मुख्य चेहरा भारतीय जनता पार्टीचा आणि भरभरून लोकांचं प्रेम त्यांच्या प्रती. आणि दोन हजार चौदामध्ये मित्रांनो, काँग्रेसच्या साठ वर्षाच्या जी सत्ता होती त्याला कुठं ना कुठं स्टॉप केलं या एका चेहऱ्याने. मित्रांनो, असाच हा चेहरा नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा साली भारताचं पंतप्रधानपद सांभाळलं. त्याच्यानंतर काँग्रेसला बॅकफूटवरती ढकलून भारतीय जनता पार्टीला पूर्ण देशभर एक मजबूत पक्ष म्हणून त्यांनी स्थापित केलं आणि त्यानंतर देशातच नाही तर जगामध्ये स्वतःचं नाव देशाला समोर केलं. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधानपद भूषवलं, त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधानपद भूषवलं आणि पंडित जवाहरलाल नेहरूनंतर तिसऱ्यांदा त्यांनी देशाचं, भारताचं पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली. मित्रांनो, आजच्या वाढदिवसानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा छोटासा आपल्या भाषेमध्ये हा संदेश होता. तुमची प्रतिक्रिया काय आहे नरेंद्र मोदीबद्दल? त्यां तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यांच्या कर्तृत्वशाली नेतृत्वावरती तुमचं किती विश्वास आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमचं मत काय आहे ते आम्हाला आमच्या व्हिडिओच्या खालती कमेंट बॉक्समध्ये कळवाल हीच विनंती. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.